सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी माझे वडील सदाशिव चव्हाण यांना येडेश्वरी शुगर्सच्या ठोंबरे नामक एका अधिकाऱ्याने फोन केला आपल्याला पात्रडीला आहे या म्हणून गोड बोलून बोलून घेतलं आधी मंजरी फाटा आणि मग जिरवाडी येथील महालक्ष्मी चौकात बोलून घेतलं आणि त्यांचं गाडीत बसेपर्यंत त्यांना सांगितलं की इकडं जायचं नंतर त्यांचा फोन हिसकावून घेतला आणि त्यांना कारखान्यात नेऊन डांबून टाकले मग त्या अधिकाऱ्यांचा नंबर असताना आम्ही त्यांना फोन केला त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला पण त्यांनी उडवा उडवीचे उत्तर दिली आम्हाला माहितीच नाही कोण सदाशिव चवा अनाशी उत्तरं दिली त्याच्यानंतर बऱ्याच वेळेस आम्ही संपर्क करण्याचा प्रयत्न केला पण त्याच रात्री संध्याकाळी ठोंबरे या अधिकाऱ्यांनी सांगितलं की तुमच्या वडिला कारखान्यात नेऊन टाकलंय आणि त्यांची गाडी महालक्ष्मी चौकात आहे पण त्यांनी आम्ही त्यांच्याशी संपर्क करण्याचा खूप प्रयत्न केला ते वडिलांशी बोलू देत नाहीत त्यांचे फोन बंद केलेत आणि माझे वडील एक मुकादम आहेत त्यांच्याकडे कारखान्याचा ऍडव्हान्स आहे पण अजून गळीत हंगाम संपायला कमीत कमी एक महिना बाकी आमचे तीन चार ट्रॅक्टर आणि एक ट्रक कारखान्याला चालू आहे त्यांनी चालू वाहनही बंद केली मग पैसे आम्ही कशाच्या आधारावर फेडायचे चालू वाहनं जर तुम्ही बंद करतात एक महिन्यात कमी जसं एका एका ट्रॅक्टरचा दोनशे दोनशे टन ऊस म्हणलं तरी सात आठशे टन ऊस कारखान्याला जाऊ शकतो त्यांनी चालू याच्यात बंद केलंय चालू गाड्या बंद केल्या ट्रॅक्टर बंद केलेत ट्रॅक्टरच्या ड्रायव्हरचे मोबाईल हिसकावून घेतलेत मग आम्ही संपर्क कसा करायचा आणि यांचा आहे आम्ही तिथल्या अधिकाऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न केला पाटील नामक अधिकाऱ्यांनी माझ्या वडिलांना उचलून नेलंय आणि माझे वडील कारखान्यात तिथले ड्रायव्हर कारखान्यात त्यांनी डांबून ठेवले तर तिथं जिथे जर पळून गेले तर याचा जिम्मेदार पाटील साहेब घेतील का हा माझा त्यांना प्रश्न आहे आणि लवकरात लवकर न्याय मिळावा मला तर अशी भीती वाटते की त्यांच्या सोबत काही जीवितहानी होण्याची शंका मला अशी वाटते की त्यांच्यासोबत जीवितहानी होऊ शकते आता काय तक्रार दाखल केली मी आता माझ्या वडिलांना लवकरात लवकर सोडून देण्यात यावं आणि मी जे बोलले ते मी तक्रारीत सगळं नोंद केलं की सात तारखेपासून तीन दिवस असं काय त्यांनी खूप मोठा गुन्हा केलेला नाही की त्यांना कोंडून ठेवलं आहे आणि आम्ही पैसे ना देणार नाहीत बाकी उरलेली नाको बुलीला पण आलेलोच नाही त्यांनी बसून बोलायला पाहिजे होतं ना अपहरण करण्याची कुठली पद्धत आणि गोड मुळात म्हणजे गोड बोलून त्यांना बोलून घेतलं आणि अपहरण केलं आणि ते उत्तर पण देत नाही आहेत की आहेत बाबा जिवंत आहेत आम्ही मारहाण केली त्यांना खायला प्यायला दिलंय का नाही मारहाण केली काय याचं आम्हाला काहीच माहिती नाही घरचे सगळे चिंतेत आहेत मी आणि माझा भाऊ आलो आहे कंप्लेंट द्यायला तक्रार केली बघू का वाईट वाटतं ते कारण त्यांनी जे ऍडव्हान्स स्वरूपात आम्हाला रक्कम दिली होती त्यापैकी रक्कम आम्ही पुढच्या पोटमुखात आम्हाला टोळीसाठी देण्यात आली आणि याची पूर्ववत कल्पना कारखान्याच्या अधिकाऱ्यांना पण होती हे ठाऊक असताना जाणून बुजून केल्यासारखं केलं त्यांनी माझ्या मामाचे किसन भानका सुरवे आणि माझे वडील सदाशिव सा सातेराम चव्हाण या दोघांनाही त्यांनी गोड बोलून उठून नेले आणि साखळी ग्रुप मधल्या आमच्याच गाड्या चालू होत्या म्हणजे ज्यांनी यंत्रणा दिली त्यांनाच त्यांनी आत टाकले मग हे कितपत योग्य याचा विचार पण बजरंग बाप्पांनी करावा